सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे नऊ. बाळ बापा म्हणे काका, तरी का निरपराध परिखा. बाळ बापा म्हणे काका, तरी का निरपराध परिखा. जैसा तैसा भाव गोड, पूर्वी खोड विठ्ठल. जैसा तैसा भाव गोड, पूर्वी खोड विठ्ठल. साखरेशी म्हणता धोंडा, तरी का तोंडा न रुचे. साखरेशी म्हणता धोंडा, तरी का तोंडा न रुचे. तुका म्हणे आरुष बोल, नवे फोल आच. तुका म्हणे आरुष बोल, नवे फोल आच. बाळ बापा म्हणे काका, तरी का निरपराध परिखा. जैसा तैसा भाव गोड, पूर्वी कोड विठ्ठल. अर्थ, भक्ताचे वेडेवाकडे बोलसुद्धा देवाला आवडतात हे सांगताना महाराज म्हणतात, मुलाने आपल्या वडिलांना बापा म्हणण्याऐवजी काका म्हणून हाक मारली तर बाप त्या मुलाला आपला म्हणणार नाही का? तसेच भक्ताने परमादराने देवाचे नाव वेडेवाकडे जरी घेतले तरी देवाला ते गोड वाटते आणि देव त्याची इच्छा पूर्ण करतो. कोणी खडीसाखरेला दगडाचा खडा समजून तो तोंडामध्ये घातला तरी ती जिभेला गोड रुची देणार नाही का? भक्ताचे वेडेवाकडे बोल वरचेवर नसतात, व्यर्थ नसतात, प्रेम रसाने भरलेले ओले असतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे दहा. चाल केलासी मोकळा, बोल विठ्ठल वेळोवेळा. चाल केलासी मोकळा, बोल विठ्ठल वेळोवेळा. तुझ पापाची नाही ऐसे, नाम घेता जवळी वशे. तुझ पापाची नाही ऐसे, नाम घेता जवळी वसे. पंचपातकाच्या कोंडी, नामे जळता न गे घडी. पंचपातकाच्या कोंडी, नामे जळता न लगे घडी. केली मागे नको राहो, तुझ जमान मी आहो. केली मागे नको राहो, तुझ जमान मी आहो. तरी तुझशी करवती, आणिक नामे घेऊ किती. करी तुझस करवर्ती, आणिक नामे घेऊ किती. तुका म्हणे काळा, रिग नाही निघती झाडा. तुका म्हणे काळा, ग नाही निघती ज्वाळा. अर्थ देवाला शरण आलेल्या, भक्ती मार्गाला लागलेल्या मनुष्याला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, अरे चल, तुला सर्व अडचणीपासून मोकळा केला आहे. आता तू वेळोवेळा विठ्ठल विठ्ठल म्हणत जा. देवाचे नाव घेतल्यावर असे एकही पाप नाही की जे तुमच्याजवळ टिकेल. जरी कोट्यावधी महापातके तू पूर्वी केलेली असलीत तरी हरीचे नाम घेतल्यामुळे ती जळायला घटकाभरसुद्धा वेळ लागत नाही. तू मागे पातके केली असशील तर ती पाहात बसू नकोस. तुला त्या पातकापासून बाधा होणार नाही याविषयी आम्ही जामीन आहोत. अरे तुला जेवढी पातके करवतील तितकी कर. त्या पातकाची नावे किती घेऊ? या हरीच्या नावाच्या ठिकाणी काळाचा देखील प्रवेश नाही, कारण तेथे सर्व पातकाचे भस्म करणाऱ्या ज्वाळा निघतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे अकरा. चित्ती नाही ते जवळी असोनी काय, वस सांडी माय तेणे न्याये. चित्ती नाही ते जवळी असोनी काय, वस सांडी माय तेणे न्याये. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त माडोनिया. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळोनिया. तुका म्हणे अवघे फिके भावाविन, तुका म्हणे अवघे फिके भावाविन. मीठ नाही अन्न तेणे न्याये, मीठ नाही अन्न तेणे न्याये. अर्थ मानसिक ऐश्वर महत्त्वाचे आहे हे सांगताना महाराज म्हणतात, जिथे आपले चित्त नसते ते रात्रंदिवस जरी जवळ असले तरी नाते जुळत नाही. मोठे झालेले वासरू गाईच्या जवळ असले तरी ती त्याच्यावर माया करीत नाही, स्तनपान देत नाही. पण दोघांचे चित्त मिळालेले असून दोघे असेल असले तरी प्रिय व्यक्तीकडून आलेला वारा आणि त्यांचे बोलणेही बरे वाटतात. हरीविषयी उत्तम भावच पाहिजे. तो नसेल तर सर्व फिके. ज्याप्रमाणे अन्न किती चांगले असले तरी मिठाशिवाय त्याला चव नसते, तसाच इथे प्रकार असतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे बारा. काय कासी करती श्रीगंगा भितरी चांगा नाही तो. काय कासी करसी गंगा भितरी चांगा नाही तो.
अंधणी कुचर बाहिर तैसा नहे रसा पाकाशी. अंधणी कुचर बाहिर तैसा नहे रसा पाकासी. काय टिळे करसी माळा भाव खडा नाही त्या. काय टिळे करसी माळा भाव खडा नाही त्या. तुका म्हणे प्रेमे विना अवदासीन बोले फुके. तुका म्हणे प्रेमे विना अवघाशीन बोले फुके. काय काशी करशी गंगा भीतरी चांगा नाही तो. काय करशी गंगा भीतरी चांगा नाही तो. अंतरंगात प्रेम पाहिजे हे सांगताना महाराज म्हणतात, ज्या मनुष्याचे मन चांगले नाही त्याला काशी आणि गंगा काय करतील? ज्याप्रमाणे एखादा दाणा चहाट असतो, कुचर तो आधणात टाकला तरी शिजत नाही. दुष्ट माणसामध्ये हरीविषयी भाव नसेल तर त्याला टिळे माळा ही बाहेरची भूषणे काय उपयोगाची? प्रेमाविचून बोलणे म्हणजे कुत्र्याचे भुंकणे, त्यात केवळ शीणच आहे. तुकाराम महाराज सार्थ गाथा अभंग एकशे तेरा. शिंदळा सल्ल्याचा नाही हा विश्वास, बाईल तो त्यास न विसंबे. शिंदळा साल्याचा नाही हा विश्वास, बाईल तो त्यास न विसंबे. दुष्टबुद्धी चोरी करी निरंतर, तो म्हणे इतर लोक तैसे. दुष्टबुद्धी चोरी करी निरंतर, तो म्हणे इतर लोक तैसे. तुका म्हणे जया चित्ती जे वासना, तयाची भावना तया परी. तुका म्हणे जया चित्ती जे वासना, तयाची भावना तया परी. ज्याची जशी वासना असते तशीच त्याची दुसऱ्याबद्दलची भावना असते, हे एक सत्य आहे. ते सांगताना तुकाराम महाराज एक गोष्ट सांगतात. कोणी एक व्यभिचारी मनुष्य त्याच्या पत्नीसह नेण्याकरिता जेव्हा तिचा भाऊ त्याच्याकडे येतो तेव्हा तो त्या भावावर विश्वास ठेवेना. त्याला शंका आली की जर बायकोला मेहुण्याबरोबर पाठवली तर तो तिच्याशी व्यभिचार करील, म्हणून तो तिला त्याच्याबरोबर पाठवेना. दुष्टबुद्धीचे माणसे स्वतः चोऱ्या करतात, त्यांना सगळेच लोक चोर आहेत असे वाटते. त्याच्या चित्तात जशी वासना असते तशीच त्याची इतरांबद्दल भावना असते. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.